हा प्रताप महादेव नाईक कस्टी वार्ड नंबर टू आणि हा कस्टी भुतावयो भारतीय जनता पार्टीचा बूथ अध्यक्ष म्हणून आता किती झालं आज ग्रामसभा झाली ग्रामसभे आम्ही लोकांनी एक प्रश्न रेज केला की पुलाच्या बाबतीत जो आमच्या गावांत पोर्तुगीज टायमाच्या पूल असा त्या पुला तो पूल मोडपा समपास पवार ते आज ग्रामसभेचा हे लेटर घालून हे केलं त्यांना आश्वासन दिलं कलेक्टरांना कन्सन करून ऑफिसात कळत म्हणून पण मला एक सांगा दिसत की व पूल पोर्तुगीज टाइम असा त्यांना आता कोणतरी आपले आपले नावावर केला तो मनीस गावचा असा आणि ते सगळ्या लोकांना खबर असा कोण मनीस आणि किती एक हजार सशी आठ स्क्वेअर मिटर किती तरी नावावर नावार केलेले तो वर्ष रोड असं पोतुरी लागलो हा मेपार तो खंय कष्टी सांगून तो मिरपा करून लागला असा आता हेनी कसं केलो आणि केलो हे आमकां पंचायतीन जाय जे असले आमकां लोकांक कोणाक खबर ना जेव्हा थं तर पहिले मिनिस्टर असं पावसकर तो टेंडर काढलेलो आणि त्यांनी टेंडर काढले ते जे ते फावंडेशन पण त्यांनी हे मनशान लागून ते इंजिनियर बी हा कोण येल ना ते कलेक्टरांक ऑर्डर काढली तो पूल स्टॉप करा म्हणून रोड बंद करा म्हणून क्या मडप आता हा सांगू सोत बुद्ध ते शेतक कि फे इलेक्शन असं कसं झेड इलेक्शन असा समके पण लागे पॉल तेरा डिसेंबर केंद्र आहात त्यांना आमच्यात लोकांनी सगळ्यांनी ठरलं हंगर आज पंचायतीन ठरवलं की आम्ही त्याचे बहिष्कार घालतो म्हणून कित्याक लोकांनी बहिष्कार असला हांव बुद्ध अधिश हा फालस पार्टी माझेच हे करतली किती तुम्ही किती कळलं ना हे केलं ना किती केलं ना म्हणून म्हणून हांव एक बुद्ध देश म्हणून सांगता की खूब आंग सपोर्ट म्हाका आह हा जे इलेक्शनवर आलो दोन हजार तेन त्यांना लोकान लोकांनी एकशे एकतीस वोटींग हा हांव थोड्या एक वाटेनं पडला सोड पूण आता किती आसा आता हेजेरे सरकारान बी जे पी सरकारान हांव प्रमोद सावंत मागता की हे जाता तितले बेगीन एक्शन हे ने झेडपी इलेक्शन हा लोकांबरोबर असा आणि अब्जे हाटले ताने हा आम्ही ते करत आणि माझी हेज्याने पहिले सांगित सांग तुम्हाला हा ही शाळा हा जी पण हो तो बुता शाळा हे का हा दोन हजार चौदाच्या हा हो शाळे लावून झगडा किती झगडा ही भाटकरां म्हणते अजून शाळेला लाईट दिली ना आता शाळेन दिसतं तो टोटल तो फिफ्टी सिक्स का फिफ्टी सेवन किती वर्ष झाली अजून ते शाळे लाईट ना हाये दोन हजार बारांक जे आमदार आलेलं पण निवडून ते सगळी फॉर्मेल्टी करून ती लाईट दिली घेतलेली फक्त एक भाटकरांची अनुसिन असले त्यांना भाटकरांन सात दीस किती लाईट पेटली माहिती ती भाटकरां कोणतरी सांगले फोन करून करतो हा नोंदा पोर असं त्यांनी सांगले फोन करून की हा अशी शाळेला लाईट घेतली असून त्याने होऊन ती इलेक्ट्रिक डिपार्टमेंट त्यांची कंप्लेन करून ती लाईट सात दिसा भीत काढली हे त्यांना लोकांनी कोणाचं सरपंच असले ती सरपंच आम्ही काही सपोर्ट केलं ना हे दिल्ली आम्ही एप्लिकेशन केलं म्हणजे सरपंच हे दिल्ली कळले ती सरपंच त्यांना वैशाली म्हटली माहिती कोणी काय वासूच केलं ना जे गोर्मेंटान केलं ना पंचायतीन केलं ना काहीच केलं ना अजूनपर्यंत शाळे लाईट ना आता कशा आ इलेक्शन येतात त्यांना थं सगळे बुताक लाईट देतात एक दोन दीस पेटा मी काढटात आम्ही यो योग्य यो ना हे झाल्या हा हे त्यांना सांगलं जी वैशाली सरपंच असा पण तेनही सांगले असे जेडपी किती इलेक्शन असले त्यांना बहिष्कार म्हणू शकतो मला कोणी माझे कोण आयोक ना त्या टायमार आता कसे आता सगळे बरोबर लोक असतात गावचे मागे गावचे आता जसे वार्ड नंबर तिनंचे लोक असतात त्यांचंही गुत्तो ते सगळे माझे ज लोक असतात ते म्हणजे आमचे आमदारान आणि जे कन्सर्ट ऑफिस हा त्यांनी सगळ्यांनी एक्शन घेऊ आणि जात तिले बेगीन आम्ही पूला आणि तो रस्तो करून दिवचो सिनियर सिटीजन रत्नागिरी गांवकर हे दोन शब्द उलयता की हो आमचं ब्रिज प्र गांव गाव तो, तो इन पोर्तुगीज टायम हे असा बांधला असा तसोच तो, तो रोड आमच्या पूल तो बेनिफिंट प्लेन टू एक मनशान आमच्या गांवच्यान त्याचे कोणा काय आमक का खबर ना सर्वेजे आपले होल्डिंग करून पार्टिशन करून घेतला आणि आपल्या नावाचे ते त्यांनी खचे बेजी जे केला कसं कसे काय खबर ना जे आता पुलाचा इश्यू आला ते आता कळले की आणि होल्डिंग करून घेतलं म्हणून आणि प्रॉपर्टी ही पहिली असते पोर्तुगीज एक विजय सांेकर म्हणून हेची आणि तो रोड पोर्तुगेज टामा सांगून असा आणि आता म्हणता आपल्याला ते कशे पद्धती हे झालं होल्डिंग ते कायच खबर ना पोर्तुगे नाईन्टीन सिक्स्टी फोर असं दिसतं त्याने लीड करून घेतला पोलिस सांगून रोड असा लोक येता वयतात हे आता त्याची कंप्लेन करून त्यांचे केस घालप हे योग्य ना कारण आता तो खंयचे हेजेर करता हे कांय खबर ना हजेर गव्हर्मेंटान लक्ष घालून बेगोवेगळे त्यांचे तोडगो काढचो आम्ही हांव लोकां लोकां फाटल्यान असा आणि कारण ते ह्याचे जर काहीच निर्णय आम्ही खरोखरच हे गावचे लोक आसा वॉर्ड नंबर टू आणि थ्रियाचे करतले इलेक्शनाचेर घालताले इलेक्शन पण वोटिंग न्हू माझे नाव दीपक गोवेकर हांव वॉर्ड नंबर थ्रियातल्या उलयतां आता जसे की रिसेंटली ग्रामसभा ही झाली सो ते भीतर इशू म्हणतो मेन असलेला आमचा ब्रिजचा आणि लास्ट टाइम जो उजो लागलेला उजो त्यांच्या ते पालवून ते माती घालून दामून दंच्यांनी किती करतले हे डिस्कशन असले मेन म्हणजे आमचे वार्ड नंबर तीन आणि वार्ड नंबर दोन हे दोन जे बूत असा त्यांचं दोघांचं मेळून एकूच बूत आमचं सो आमचे मेन आता तो ब्रिज असा तो आता ऑलमोस्ट चार ते पाच वर्षा झाली समकॅस जाता पावलेकडे हा समको डेमोलीश जर हे जे हा ते जे पिलर जर तुम्ही जर पळत झा पिलर म्हणजे पिलर ना सकल फकत एक रॉड उरलेले आहात दोन तीन रॉड हायन स्वतः दोन फाटी वसून पहिला थं सकत दोन रॉड दिश्टी पडतात ते ना सिमिंट असा नाच ना फाने आमचे गावचे कामाक कामांत त्या रोडा वयल्यान भुरगे इश्कोला वयता बाकी कोण आमगे लोक आहात ते सोसायटीन जसे की आमची सोसायटी आहा ती वॉर्ड नंबर दोनान पडटा वार्ड नंबर तिनंची लोकांची जी सोसायटी आहे तांदूळ हाडपास आपुलबाईचा रूट जो आहोत मेन आमकता असताना फालसा कारण आम्ही जर आमचं कोणी जर झालं ब्रिज बोर्ड मॉडॉन जर पडलो जे हे रिस्पॉन्सिबिलिटी कोण घेतो वार्ड नंबर दोनचा पंच घेतो का तिनचं पंच घेतला काही एन्टायर पंचायत घेतली हे पंचायतीन आम्ही कळप गरज असा किया आता किती वर्षा झाली पंचायत म्हणतात आपण रोड करतो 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 लास्ट टाइम दोन हजार सतरा काय अठरांक अमरभाई जे आमचे ॲडवोकेट असा त्यांच्यानी एक व्हिडिओ काढलेलं त्यांना आम्ही आमका वोटिंग वॉटींगुद्धा येऊ नसले बट त्यांना एक व्हिडिओ काढलेलो ते, ते आमका तो रोड दाखलो ते उपरून जे त्यांना वोटींग तो रोड वन पहिला त्या रोडाची जर परिस्थिती तुम्ही पहिली जर अक्षरशः बिकट असा त्या रोडा ना कोणी चलून सुद्धा वचची परिस्थिती ना आय जर आमच्या गावचा कोण नाटेले असा कोणी एकलो सुद्धा कोणी वयता असताना वेस्तना झाले वताना ही रिस्पॉन्सिबिलिटी कोण घेतला ही काले पंचायत घेतली काय काय आमचं पंच घेतो काय सरपंच एक घेतला यांच्यानी सांगपाची गरज असा किती इतली वर्षा झाली आमक खूप त्रास जाता या ब्रिजा लागून आमचे भरगे कामात वसपचे ते जर थं फ सकाळी किती इन्सिडंट झाला आयज आय गोभर सगळेकडे इन्सिडंट जाऊन भरगे जे अंडर एज असा लाईक ट्वेंटी फाय ट्वेटी सिक्स या एजी वेगे आमच्या ना जाता फाल्या सकाळी ही पंचायत रिस्पॉन्सिबिलिटी घेतली काय हे रिस्पॉन्सिबिलिटी घेतली म्हणून हे बरोवून देतले काय असे जर असा झाले हेच्यानी जे हे पंचायतीन आयज व कोण जो आपणा नवार केला जागो पण तो किद्या केला कोण खो आणि कितें सगळे डॉक्युमेंट सोदून हाडून जे पोर्तुगीज टायमा वयल्यान जेन्ना हो ब्रीज आसा तो ब्रिज खंयचे वर्साक एस्टेब्लीश जाल्लो आणि वर्साच्यान पास पास झाला आणि गव्हर्मेंट तेंच्यांनी एप्लाय करून परत आमका न्यू ब्रिज म्हणजे आमचे जे वार्ड नंबर वा चो वा तीन आणि वार्ड नंबर दोन असा पण न्यू ब्रिज वयर बी एन एफ प्लांटार जे चौगलेचे ऑफिस आहात दवरून सकयल ब्रिजा कडेन म्हणल्यार हो रोड आमकां बेगींतल्या बेगीन जसे की आयज पंचायतीन ग्रामसभेक सांगला आम्ही एक दोन म्हयन्या भितर हे क्लियर करतले कितें आहात ते पंचायतीन क्लियर करतले म्हटलं आपण करपकच जे नेक्स्ट ग्रामसभा तेन्ना त्यांना या आमी सोडपाना आम्ही या पंचायतीचे बहिष्कार घालतले म्हणजे घालतले आणि या सरपंचाक सुद्धा सोडचे ना हो रोड मेन आता कित्याक आम्ही तांदूळ सुद्धा जाल्यार आमकां ह्याच रोडान जाय आमकां कामाक वचपाक जाल्यार कामा होच रोड असा तशेंच